नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एका कस्टमाइज साबणाची ऑर्डर आलेली आहे. आपल्या मानेवरती जो ब्लॅकनेस, काळेपणा असतो त्याच्यासाठी आपण साबण बनवत आहोत. चला तर मग आपण पाहूया कसा साबण बनवायचा. सर्वात आधी आपण गोट मिल्क Soap बेस घेतला आहे, त्याला आपण छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेऊया. त्यानंतर त्याला डबल बॉयलर मेथडमध्ये त्याला मेल्ट करायला ठेवूया. कट केलेले सर्व पीस एक एक करून आपण बाउलमध्ये टाकत आहोत. सर्व व्यवस्थित टाकून घेऊन त्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत स्टेरिक ॲसिड. स्टेरिक ॲसिड हे साबण हार्ड बनवण्याचं काम करतं थोडंफार. व्यवस्थित मेल्ट होऊन द्यायचे. नंतर गॅस बंद करून थोडं थंड झाल्यावरती आपण त्यात बाकी पावडर्स टाकणार आहोत. त्यामध्ये नियासिनामाइड पावडर आहे, कोजिक ॲसिड पावडर आहे आणि सॅलिसिलिक ॲसिड पावडर आहे.
नियासिनामाइड जे आहे ते स्किन टोन सुधारते, hyper-pigmentation जे आहे ते कमी करते, स्किन मॉइश्चरायझ करते. तसेच कोजिक ॲसिडमुळे मेलास्माचे डाग कमी करते, स्किन ब्रायटन होते आणि सॅलिसिलिक ॲसिड हे एक्स स्किन एक्सफोलिएट करून स्किनवरचा मळ, घाण हे सगळं कमी करते. आता आपण ॲड करणार आहोत त्यात ग्लायकोलिक ॲसिड. ग्लायकोलिक ॲसिड हे डेड स्किन रिमूव्ह करते आणि स्किनमधला कोलॅजन बूस्ट करण्याचं काम करते. त्यानंतर थोडंसं लेमन ऑइल टाकणार आहेत. लेमन ऑइलने व्हिटॅमिन सी मिळतं, जे कोलॅजन बूस्ट करतं. तसंच आपण त्यात टाकणार आहोत आता लिकोराईस ऑइल. लिकोराईस ऑइल हे जे आहे ते त्वचेवरील डाग कमी करतं आणि स्किनचे जे इरिटेशन असतं ते कमी करण्याची मदत करतं. त्यानंतर आपण टाकणार आहोत फ्रेग्रन्स आणि गोल्डन मायका, गोल्डन डस्ट बोलू शकतो आपण त्याला. त्यानंतर आपण पी एच चेक करणार आहोत आपल्या साबणाची. पी एच जी आहे आपल्या साबणाची ती सात ते आठच्या दरम्यान आहे, जे एकदम ओके आहे.
हे जे आपलं तयार झालेलं साबणाचं द्रावण आहे ते सर्व आपण आता मोल्डमध्ये काढून घेतो आहे. सर्व व्यवस्थित काढून घेतल्यानंतर आपण त्यावर I P A जे आहे ते स्प्रे करणार आहोत, जेणेकरून जे साबणावरती जे बबल्स आहेत, जे बबल्स दिसत आपल्याला, ते सगळे रिमूव्ह होऊन जातील. आणि हेच साबण आपण दहा ते बारा तास सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. बघू शकता सर्व बबल्स कमी झालेले आहेत. आता दहा ते बारा तासानंतर आपण याला अनमोल्ड करून घेऊ आणि साबण आपले रेडी असतील. अशाच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आमचे प्रोडक्ट्स हवे असल्यास आम्हाला इंस्टाग्रामवरती डी एम करा. Thank you.